Audio Jungle. Audio Jungle.
मोटारसायकल चोरी प्रकरण उघड, आरोपी प्रणव पवार एलसीबीच्या जाळ्यात, चोरीच्या दोन गाड्या जप्त. सांगली जिल्ह्यातील मोटारसायकल चोरीच्या वाढत्या घटनांच्या पार्श्वभूमीवर माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी शाखेला विशेष मोहीम राबवण्याचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकाने कार्यवाही केली. दिनांक 21 नोव्हेंबर 2025 रोजी police head constable Anil Kolekar व पोलीस कॉन्स्टेबल विक्रम खोत यांनी त्यांच्या बातमीदारामार्फत माहिती मिळाली की पोद्दार इंटरनॅशनल स्कूलजवळ एक इसम चोरीच्या गाड्या विकण्यासाठी येणार आहे. मिळालेल्या माहितीची खातरजमा करण्यासाठी पथकाने परिसरात सापळा रचला असता तेथे एकेकाळी युनिकॉर्न मोटरसायकल व ग्रे रंगाची ॲक्सेस मोपेड उभी आढळली. जवळच संशयास्पदरित्या थांबलेल्या इसमाला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने आपले नाव प्रणव संभाजीराव पवार, वय 32, राहणार लक्ष्मीनगर, माधवनगर, सांगली असे सांगितले. गाड्यांबाबत समाधानकारक माहिती न दिल्याने त्याची कसून चौकशी करण्यात आली. त्यात त्याने सांगली येथील वि. स. खांडेकर वाचनालय, उत्तर शिवाजीनगर तसेच छत्रपती शिवाजी स्टेडियम परिसरातून मोटरसायकली चोरी केल्याची कबुली दिली. यापूर्वी चोरी केलेली आणखी एक युनिकॉर्न त्याने पेट्रोल संपल्याने अहिल्यानगर एमआयडीसी कुपवाड परिसरात टाकून दिल्याचेही उघड झाले. ती मोटरसायकल आधीच पोलिसांनी बेवारस स्थितीत जप्त केली होती. तपासातून विश्रामबाग व सांगली शहर पोलीस ठाण्यात त्यांच्यावर बीएनएस कलम 303(2) अन्वये दोन गुन्हे नोंद असल्याचीही खात्री झाली. पथकाने पंचांसमक्ष 1,60,000 किमतीच्या दोन चोरीच्या मोटरसायकली जप्त करून आरोपीला पुढील तपासासाठी विश्रामबाग पोलीस ठाण्याकडे वर्ग केले आहे.